माऊली सगळ्यांना शुभेच्छा. कडेच्या वहिनी लक्ष द्या, माऊलीकडे लक्ष द्या. हा रेडी? तळ्यात आले सगळ्या, वा वा वा. रेडी? मळ्यात, तळ्यात, खाली सोडा. हो ते खाली सोडा, कधी दिसतंय?
माऊली तुमची माणसं तुमच्याच बाजूला आमच्या.
कोणी सांगितलं जरा किती घाण दिसतंय ते? ह्या बघा, तुम्ही ड्रेस दाखवा आले का आम्हाला? हा नाही अडकत, नाही खाली. हा ओके रेडी? हा साईराम. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, ह्या बघ इथून खाली जायचं. आउट झाले म्हणून
होय का?
तुम्हाला का मेसेज करून सांगू आउट झाले? हा नाही फोनच करतो आता. बक्षीस घेऊन जा वहिनी. हे जाताना बक्षीस सगळ्यांना, जाताना बक्षीस द्या सगळ्यांना. वा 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 सरका वहिनी, वीरवाल्या वहिनी. हा आता ज्यांच्या बाजूला मी उभं राहील का त्यांच्यावर नीट लक्ष द्या. त्यांचा कार्यक्रम झाला म्हणजे झाला. रेडी? सत्यनारायण जागरण गोंधळ एका दिवशी. रेडी? तळ्यात, बरोबर? तळ्यात. हे ते तुम्ही गेले का? नाही ना? हे हे गेले. हा हा काय झालं वहिनी?
असं पाहिजे ना तर.
बरं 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 या इकडे या. बरं ते उखाणा घेता का मग आता? नको. सोन्याची चेन ते चांदीच्या पट्ट्या काय म्हणते ते त्यांनाच कळलं. ह्यांचा उखाणा ऐकला का? नाही ऐकला? समोर बघा की तुम्ही घेर कुठं बदलायला लागले राजेश खन्ना सारखा. रेडी? आता तुम्ही आउट होताय, तुम्हाला सांगतो. हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे, हे सांगितले तरी तुम्ही आउट होता. तुम्ही राहता कुठं? इकडं. हा
शिवराज पेट्रोल पंप.
आणि साहेब कुठं राहतात? तिकडं. हा बघा ह्या इकडं. आता आपण कुठे आहेत? तळ्यात नाही आहेत, साताऱ्यात आहेत, विलासपूर गोळीबार मैदान. त्यांच्याकडे लक्ष द्या, ह्यांना घालवतो आता. रेडी? मळ्यात. अ, इकडे या. चांदीच्या पट्ट्या, सोन्याच्या पट्ट्या, कमी या इथे. आता हे सांगितलं तुम्हाला घालवतो तरी पण घालून दाखवतो. रेडी का? मळ्यात आल्या माघारी. हा रेडी? तळ्यात. नाही उडी नाही मारायची, त्यातच बसून घ्या, लाडत नका येऊ. या उडी मारावी लागेल. रेडी? तळ्यात. एक दोन तीन, जाऊ द्या खाली, लगेच खाली पाठव. चला इकडे या वहिनी, चला अलीकडे अलीकडे चला. हो झाले की आउट तुम्ही, तुम्ही गेले की या इकडे या मग. या.
नाही ना? हा, काळजी घ्या स्वतःची. सरकार रेडी? हा, तळ्यात रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. ओय वीरवाल्या बेस पॅडचं वाढव ना मला, रिदम वर ते उडी माराय हे व्हायला लागलो. फक्त पक्क्याचा बेस वाढवा. हा चलो रेडी, तळ्यात. सरकार इकडे फटा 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 घालू आता. ते काय म्हणले, कणकीचे टपले, काय ते खपले, ते ते ह्यांच्यावर लग्न करायला टपले, काय ते म्हणले बाबा. रेडी? आता तुम्ही आउट होताय. रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. चलो रेडी, मळ्यात मळ्यात. बघ, एक दोन तीन, जाऊ दे माग, चला लगेच. हो गेले गेले, तुम्ही पण गेले. हा हात सोडा, किती घाण दिसते ते. या इकडे. हा, काय नाव आहे तुमचं? वाघमारे. अण्णा वाघमारे, आवाज बारीक आहे यांचा. या वहिनी. चलो रेडी? हा, मळ्यात रेडी, तळ्यात तळ्यात. कडकन तुम्ही गेले की, तुम्ही पण गेले ना माऊली? जावा. हा, अजून अजून कोण गेलं? अजून कोण गेलं इकडे थोड्याच्या? हा, काय तुम्ही अँथोनी ना? Yes, Anthony Gonsalves. Ready? हा, तळ्यात रेडी, मळ्यात मळ्यात. कोंबड्या पकडते का काय बिचारी आता? साहेब साहेब जिमला जातात का? आणि तुम्ही ते करता तेवढ्याच बाद झालं आहे का नाही?
नाही.
हा रेडी? हो, रिदम ह्याला समोर नाही का दिलेला आपल्या पुढच्याला येतच नाही पंच. रेडी? तळ्यात तळ्यात. चल रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. आता हल्लं की आउट द्या. मळ्यात मळ्यात. एक दोन. हा गेले ना या दोघी जणी? तुम्ही गेले ना?
नाही.
नाही? हा चलो रेडी? हा, तळ्यात, बरोबर, तळ्यात. रेडी, मळ्यात तळ्यात तळ्यात. ओय ओय ओय, ते का आली माझ्या घरी दिवाळी होतं का? हा रेडी, तळ्यात. हा रेडी, मळ्यात मळ्यात. आई काळूबाईच्या नावानं. रेडी, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. गेले की आता फाउंडेशन हल्ले की मग ठीक होतं का म्हणे गेलं आता यांचं पण. सारखं बरं इकडे. हा इकडे इकडे की. हा इथे या. काय नाव माऊली तुमचं? सर काय करतात आणि तुम्ही?
इंजिनियर आहेत. मी फार्मासिस्ट.
बरोबर बरोबर. लग्न कधी झालं?
दोन हजार बावीस.
Arrange marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. काय प्रगती?
एकच मुलगी.
वहिनी इनको मैं विचार्या काय प्रगती, तर म्हणे एक मुलगी झाली आहे. अहो प्रगती म्हणजे घर, गाडी, बंगले असतंय. शिवाय काही सांगायला लागले ते तुम्हाला. वहिनी विचारलं का बसा काही सांगा होय. मला म्हणलं म्हणलं बहीण लग्न केलं दोन हजार बावीस ला, मला काय प्रगती म्हणून एक मुलगी झाली आहे. गावा काय
ते कॉमन आहे आता.
म्हणजे हीच प्रगती आहे का? अरे वा वा वा, जाऊ द्या, मुलगी शिकली, प्रगती झाली, वा वा. मामा तुला कधी होईल? तुझं लग्नच होईल. साईराम रेडी? साईराम तळ्यात, हा रेडी? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात, रेडी? मळ्यात. का रामदेव बाबाची योगासनं बघितले का? डोक्यात ते लावतात की रामदेव बाबा असं. हा रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, या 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 या, हा हा तळ्यात. आता जावा. अजून कोण गेलं? वीरवाले गेले नाहीत अजून? आता घालवतो या, तुम्ही पडल्यास मी जबाबदार नाही. रेडी? तळ्यात, होय, मळ्यात, मळ्यात, कबड्डी कबड्डी, या अलीकडे. रेडी? तळ्यात, तळ्यात. बरं, एकदा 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 ट्राय करून तर सगळे जिंकले तुम्ही. तुमचं कधी लग्न झालं वाटलंय?
दोन हजार अठरा
अठरामध्ये. कसं arrange marriage, love marriage?
Love marriage.
या इकडं. तुझे देखा तो ये जाना सनम. ओळख कुठं झाली होती?
कॉलेजमध्ये.
मग तुम्ही हे करायला जात होते कॉलेजला, म्हणजे शिकायला जात होते? बरं. हा, आधी प्रपोज कोणी केलं?
त्यांनी.
त्यांनी केलं. काय म्हटलंय? सिरियस आहे, मोठे नाही विचारू काय काय म्हटलंय म्हणून सिरियस विचारतोय, सावकाश आहे का? काय म्हटलंय?
लाईफ पार्टनर होणार का माझी?
मग तुम्ही काय म्हटले? आईला विचारून सांगते लगेच.
नाही नाही, हो म्हटले.
हा पुढं.
होतो ना आम्ही. पुढं काय झालं, घरचे आले, बोलले, लग्न झालं. हम्म. दोन मुली आहेत.
हा चांगली आहे की प्रगती. हा
प्रगती प्रगतीच आहे. दोन मुली आहेत, स्वतःचं घर आहे, गाडी आहे, प्रगती आहे.
भांडणं बरं बरं.
असतात ना.
कोण घेतं माघार?
तेच घेत.
जिम पार्टनरची बायको म्हणते जिमचा बॉडीगार्ड माणूस माघार घेतो, म्हणजे किती ताकद आहे तुमच्या, तुम्ही विचार करा. आमचे दोन चार जण तर घरी जायला सुद्धा नको म्हणायला लागले, ती बाहेरच फोनवर बोंबलत फिरते ती. पका या इकडं. रेडी? तळ्यात, रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात, गेल्या. हा चला, एक एक लगेच घालवत होता, वेळ नको. साईराम. हा रेडी? तळ्यात, चल रेडी? मळ्यात, मळ्यात, रेडी? मळ्यात नाही, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. सगळ्याच बहिणी जिंकल्या, अभिनंदन.
जरा पूछो मुझे क्या हुआ है, ऐसे बेकरारी ऐसा नशा है, तुमसे दिल लगाने की सजा है. राजा जी तुमसे दिल लगाने की सजा है. अरे रूठा है।